प्रपंच करतो आवडीने, परमार्थ मात्र सवडीने. नाही पूजा नाही ध्यान, फक्त मोबाईलशी अनुसंधान. नामस्मरण बोरिंग वार, त्याने काय होणार यार. देवाने करावी कृपा खास, गप्पा मारतो तासनतास. जप करतो माळेवर, पण खरं प्रेम तर पैशांवर. खिचडीसाठी करतो उपवास, भक्तीमध्ये पूर्ण नापास. स्वतःच्या पानात वाट्यांची दाटी, पण नैवेद्याला मात्र एकच वाटी. संकट आल्यावर देव आठवतो, नवस बोलून डील करतो. अभिषेक मोठ्या ताटात करतो, रिटर्नवर तो डोळा असतो. सर्व करतो स्वतःसाठी, पण देव हवा सदा पाठी. देवाकडे सारखं मागणं, माणसा तुझं हे काय मागणं, माणसा तुझं हे काय मागणं. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना शुभ सकाळ. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जावो ही मी स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करते. आज आहे अष्टमी आणि अष्टमीच्या दिवशी इतर नवरात्रांमध्ये जसा पहिला दिवस असतो तसाच अष्टमी हा सुद्धा असतो. कारण अष्टमीच्या दिवशी भरपूर काही सेवा करायच्या असतात. इतर दिवशी तर सेवा होतच असतात, परंतु त्या दिवशी अजून काहीतरी ॲड केलेल्या सेवा असतात.
करता आणि करविता तुझ हवे आणि होता दाता आणि देविता तुझ समर्था निश्चय जंगमाने स्थिर तुझ व्यापले समुद्र तुझ लागे आदिंदावर कोठे नसे पाहता असून या निर्गुण रूपे नटलासे सगुण ज्ञाता आणि ज्ञान तुझ एक विश्वशा वेदांचाही तर्कशास्त्र शास्त्र ते नावर विष्णू शंकर एकसरे कुंठे झाले सर्व. मी केवळ अल्पमती करू केवळ आपली स्तुती. समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी.
लक्ष्मी पद्मासना देवी पद्महस्ता हरिप्रिया श्वेतरूपधरा देवी ईश्वरी वृषवाहना ब्राह्मी हंस समारूढा सर्वाभरण भूषिता माता समस्त येशाय सर्वयुग समन्वित भूषणे शोभती त्यांना रत्न नाना सुशोभित क्रोधयुक्ता समस्त रंती शोभती देवता शंख चक्र गदा शक्ती हलाने सुराजे खेटक तोमाने परशु पाशानकी कुंत त्रिशूल आयुध शस्त्रांती वाहते दैत्यांच्या देहा नाशाशी भक्ता अभय द्यावया देवतांच्या हितासाठी देवी शस्त्रास्त्र धारते. नमस्ते महारौद्रे महाघोर पराक्रमे.
आता तुम्हाला पण माहिती असेल की अष्टमी म्हणजे हिंदू चांद्र दिनदर्शिकेनुसार चंद्राच्या कलेवर आधारित असलेला हा आठवा दिवस असतो आणि अष्टमी तिथी ही प्रत्येक महिन्याला जशी येत असते तशीच नवरात्रामध्ये सुद्धा येत असते आणि तिला अष्टमीला महाअष्टमी असे सुद्धा ओळखले जाते, जो नवरात्रीतील एक महत्त्वाचा दिवस असतो आणि ह्या दिवशी दुर्गेच्या म्हणजे दुर्गा माताची जी विशेष पूजा असते तिला खूप जास्त अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. तर अश्विन महिन्यात नऊ दिवसाच्या नवरात्र उत्सवादरम्यान हा उत्सव साजरा केला जातो. यासोबतच इतर देवांचीही पूजा केली जाते. दुर्गा अष्टमीला मासिक दुर्गा अष्टमी किंवा मास दुर्गा अष्टमी असेही म्हटले जाते, कारण की आपल्या जीवनामध्ये जे काही समस्या चालू असतात त्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी किंवा कोणत्याही दुःखापासून मुक्ती मिळण्यासाठी त्यांचे इच्छित परिणाम प्राप्त करण्याच्या उद्देशाने सर्वजणी ही महादुर्गे अष्टमीची पूजा करत असतात.
मग झूम झूम करणार होतं, माझ्याकडून चुकून झालं.
तर या दिवशी भक्त दैवी आशीर्वाद मिळवण्यासाठी कठोर उपवाससुद्धा ठेवतात.
कर आता लॉंग कर थोडंसं,
काय?
दुर्गा अष्टमी हे जे
झूम कर थोडं.
मी केलं झूम केलं.
व्रत असतं हे हिंदू धर्माच्या अनुयायांसाठी एक महत्त्वाची अशी उपासना असते. तर आजच्या दिवशी प्राचीन काळी दुर्गम नावाचा एक दुष्ट आणि क्रूर राक्षस होता.
इकडं आण थोडासा, इकडं आण, बंद कर कॅमेरा, बंद.
तो खूप शक्तिशाली होता. त्याच्या क्रूरतेने त्याने तिन्ही लोकांमध्ये अत्याचार केले होते. पृथ्वी, आकाश आणि ब्रह्मांड या तिन्ही ठिकाणी तिन्ही लोक त्याच्या दुष्टपणाने त्रासले होते. त्याने एवढी दहशत पसरवली होती तिन्ही लोकांमध्ये की सर्व लोक घाबरून देव कैलासात गेले, कारण देव त्याला मारू शकत नव्हते आणि शिक्षाही देऊ शकत नव्हते. सर्व देवतांनी भगवान शिवाला या प्रकरणात हस्तक्षेप करण्याची विनंती केली. शेवटी विष्णू, ब्रह्मा आणि सर्व देवतांसह भगवान शंकरांनी एक मार्ग शोधून काढला आणि आपली ऊर्जा म्हणजेच शक्ती सामायिक करून शुक्ल पक्ष अष्टमीला त्यांनी एकत्रितपणे देवी दुर्गाला जन्म दिला. त्यानंतर त्याने सर्वात शक्तिशाली शस्त्र देऊन राक्षसाशी कठोर युद्ध केले. तेव्हा देवी दुर्गाने त्याच्यावर वेळ न घालवता तात्काळ राक्षसाचा वध केला. ते राक्षस दुर्गसेन म्हणून ओळखले जात होते. त्यानंतर तिन्ही लोक आनंदाने जयलोक जयघोष करू लागले आणि या दिवशी दुर्गाष्टमीचा उगम झाला आणि याच दिवशी चांगल्या वाईटावर विजय झाला. दुर्गा देवीची नऊ रूपे आहेत. प्रत्येक विशिष्ट दिवशी देवीच्या एका विशिष्ट रूपाची पूजा केली जाते, ज्यांची नावे शैलपुत्र, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री आहेत. मासिक दुर्गा अष्टमीच्या दिवशी मा दुर्गेच्या महागौरी रूपाची पूजा केली जाते. म्हणूनच या दिवशी महागौरीच्या रूपाची तुलना शंख, चक्र, शंख, चंद्र किंवा चमेलीच्या पांढऱ्या रंगाशी केली जाते.
या रूपात महागौरी आठ वर्षाच्या लहान मुलासारखी निरागस दिसत असते. या दिवशी तिच्यावर विशेष शांती आणि दयाळूपणा येतो. या दिवशी तिच्या चारपैकी दोन हात आशीर्वाद व आशीर्वाद देण्याच्या मुद्रेत असतात आणि बाकीचे दोन हातात त्रिशूळ आणि डमरू धारण केलेले असते. त्याचप्रमाणे या दिवशी देवी पांढऱ्या किंवा हिरव्या रंगाच्या साडीवर विराजमान असते आणि बैलाची स्वारी दाखवलेली असते. तर दुर्गा अष्टमीच्या दिवशी दुर्गा देवीच्या शस्त्रांची पूजा केली जाते आणि शस्त्रांच्या प्रदर्शनामुळे हा दिवस वीराष्टमी म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते.
उदयस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. बोल अंबा माता की जय, बोल अंबा माता की जय, बोल अंबा माता की जय. उदयस्तु.
दिव्यांची आरती करून, पुरणाच्या दिव्यांची आरती करून देवी मातेची, कुलस्वामिनीची खणा नारळाने ओटी भरून घेतली. आपल्या यथाशक्तीने आपल्याला जे काही होत असेल आपल्याकडून आपल्या परिस्थितीनुसार देवीची ओटी भरली. आता देवीला काय पाहिजे हे आपल्या मनावर अवलंबून असतं. कोणी भरपूर सारं सारं ओटीमध्ये टाकत असतं, परंतु खरी नारळाची ओटी म्हणजे सॉरी खरी देवीची ओटी म्हणजे नारळ आणि गहू असतो किंवा कोणी तांदूळ टाकतात. तर ही खणा नारळाची ओटीच महत्त्वाची असते. आपण कुठल्या श्रद्धेने आणि कुठल्या भावनेने देवासमोर आपण बसलो आहे, आपल्याला काय मागायचं आहे आणि आपल्याला कशासाठी आपण हे सगळं करतो आहे, ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात.
आणि त्यानंतर मग ह हवन करायचा असतो. तर हवनाला मी इथं हवन पात्र घेतलं आहे. तर हवन करण्यासाठी साखर घेतली, तांदूळ घेतले थोडेसे, हिरवी इलायची घेतली, काही लवंग घेतले, गव्हामध्ये जी काही जवस असते ती जवस घेतली, त्यानंतर काळी तीळ घेतली, तांदळाची खीर बनवून घेतली, गौरी आणि जे की भीमसेनी कापूर घेतला आणि हवनचं जे सामग्री असते ते सामग्री घेतली. आता याच्यामध्ये ज्यावेळेस आपण हवन करत असतो तर त्यावेळेस हवन करताना भरपूर जणी खूप काही अशा वस्तू घेतात. ह्याच्यामध्ये मखानासुद्धा इम्पॉर्टंट असतो, कारण मखाना देवीला प्रिय असतो. परंतु मखाना नेहमी मखाना घरामध्ये असतो. नविकाला मखाना टिफिनला दिला आणि मखाना संपला तर मखानासुद्धा खूप इम्पॉर्टंट असतो याच्यामुळे याच्यामध्ये. तर मखाण्यासाठी हवन कॅन्सल करावा लागणार होता, एवढ्यासाठी बाहेर जायला कंटाळा येत होता. तर म्हटलं हवन कॅन्सल करण्यापेक्षा नाही मखाना राहिला तरी चालेल, परंतु हवन तर करायचाच आहे. त्याच्यामुळे मग ह्या सगळ्या गोष्टी घेतल्या. आता कोणी कोणी याच्यामध्ये गुगुळ घेतलं घेतं, कोणी चंदनाचं लाकूड घेतं, तर कोणी प्रत्येक गोष्टी वेगळ्या वेगळ्या प्रकारचं हवन एकत्र करून हे घेत असतात. तर सुरुवातीला खाली माती टाकायची, मी माती काही टाकली नाही, डायरेक्ट गौरीचे तुकडे केले. आणि त्यानंतर ह्या ज्या आपल्याला हवन सामग्रीमध्ये मिळत असतात ह्या ही सामग्री घेतली. त्याच्यामध्ये हे काय म्हणतात ना त्याला, हवनासाठी स्पेशल आपला बॉक्स असतो, त्या बॉक्समध्ये या सगळी वस्तू मिळतात. त्यानंतर भीमसेनी कापूर टाकला. आता ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण घरामध्ये पेटवत असतो तर बघा घरामध्ये काय होतं हे मी तुम्हाला पुढे जाऊन सांगते. तर पहिले हवन सामग सॉरी हवनाच्या कुंडाच्या खाली, भांड्याच्या खाली रांगोळी काढून घ्यायची. एक तर हळदी कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यायचा. आता मी काही रांगोळी काढत नाही, कारण पायाला चिपकली की ती घरभर पायभर फिरते. त्याच्यामुळे मग कुंकू किंवा हळदने स्वस्तिक काढला. हवनाचं जे कुंड आहे, भांडं आहे, त्याला स्वस्तिकने त्याची पूजा करून घेतली. आणि कंटिन्यूस ज्या काही सेवा करत असते त्यावेळेस मातेचा मंत्र कंटिन्यूस चालू असतो. म्हणजे हे करत असताना मनामध्ये कुठलेही वाईट विचार येत नाही.
शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा.
एक माळ नवार्णव मंत्र म्हणून घ्यायचा आणि त्यानंतर श्रीसुक्त, ज श्रीसुक्ताचं एक स्टांजा म्हणजे एक ओळ पूर्ण झाली की लगेच स्वाहा म्हणून त्याचा स्वाहाकार करायचा असतो. आता एक माळ नवार्णव मंत्राचा म्हणजे एकशे आठ मणींवर एक माळ नवार्णव मंत्र करायचा, अकरा माळ करायची की एकवीस माळ करायची हे आपल्यावर डिपेंड असतं. परंतु टायमाच्या वेळेअभावी काही कारणास्तव एवढं सगळ्या गोष्टी करणं सोपं नसतं. त्याच्यामुळे मग एक माळ नवार्णव मंत्र म्हणून घेतला आणि श्रीसुक्त आणि कंटिन्युअस मग आपला देवीचा मंत्र तर सुरूच असतो. तर ह्या सगळ्या गोष्टी करत असताना ज्यावेळेस आपण हवन घरामध्ये करतो त्यावेळेस घरामध्ये सांगायला म्हणजे हेच नसतं, एवढा छान एनर्जी येत असते, आपल्या स्वतःच्या अंगामध्ये पण एनर्जी संचारत असते आणि घरामध्ये पण एक वेगळा सुगंध तर पसरत असतो जो की हवनाचा असतो आणि आजूबाजूचं वातावरण तर खूप छान होऊन जातं. काही जणी ब्राह्मणांना बोलून दुर्गापाठ सप्तशती करून घेतात, हवन करून घेतात, परंतु आपल्या आपल्याकडे आपली परिस्थिती कशी किंवा आपल्याला ते करायचं आहे की नाही किंवा ब्राह्मण जे करतात तेच आपण थोड्याफार का पद्धतीनं असं ना आपण करू शकतो का, ह्या गोष्टी जर आपल्याला माहिती असल्या तर निश्चितच आपण ह्या गोष्टी सगळ्या घरच्या घरी करू शकतो. त्याच्यामुळे ब्राह्मणांची पण काही गरज लागत नाही आणि देव काही म्हणत नाही की खूप सारा पैसा खर्च करून आणि खूप जास्त खूप शो ऑफ करून ह्या गोष्टी केल्या पाहिजे. ज्याची ज्याची जशी परिस्थिती असते तशा ह्या गोष्टी सगळेजणी करत असतात आणि स्वतःने म आपल्या मनाने ज्या गोष्टी केलेल्या असतात ते एक आत्मिक समाधान काहीतरी एक वेगळंच असतं. आणि ज्यावेळेस घरामध्ये हवन चालू असतो ना त्यावेळेस आपल्या घरातली जी काही निगेटिव्ह एनर्जी असते, नकारात्मक शक्ती असते, ती कुठल्या ना कुठल्या रूपाने सूक्ष्म रूपाने घराच्या बाहेर पडत असते. आणि आपले पण जे षडरिपू असतात ते षडरिपू आपल्याला खूप जास्त त्रास देत असतात. काम, क्रोध, मोह, माया, मत्सर, लोभ ह्या ज्या काही गोष्टी असतात, आपण काहीतरी अशा सेवा केल्या ना की बघा तुम्हालासुद्धा अनुभव असेल, ह्या सेवा केल्याच्या अगोदर किंवा केल्यानंतर आपल्यामध्ये आपलं अंग खूप जड होऊन जातं, डोकं दुखायला लागून जातं, खूप जास्त इरिटेड होतं, चिडचिड वाढते. तर हे ह्या ज्या गोष्टी असतात ना निगेटिव्ह गोष्टी आपल्याला लवकर पुढे सरकू देत नाही. सुरुवातीलासुद्धा करायला बसायच्या पहिले मला करायचं नाही किंवा शंभर कारणं आपल्या डोक्यामध्ये फिरत असतात. जर मी जर पूजेला बसली तर अशा काहीतरी गोष्टी घडतील, मी जर पूजेला बसली तर काहीतरी असं होऊन जाईल किंवा हे होऊन जाईल, असे बरे बरेचसे कारणं आपल्या मनामध्ये चालू असतात. त्याच्यामुळे त्या षडरिपू.
तर अगोदर सांगितल्याप्रमाणे हे षडरिपू आपल्याला त्रास देत असतात, त्याच्यामुळे त्यांच्यावर मात करून आपल्याला पुढे जाऊन ह्या सगळ्या सेवा करायच्या असतात. जेणेकरून आपण जर ह्या गोष्टी नाही नाही म्हणत राहिलो आणि स्वतःला शंभर कारणं देत राहिलो तर ह्या गोष्टी आपल्या हातून होतच नाही. आणि केल्यानंतर जी काही मनशांती असते ती काहीतरी वेगळीच असते. आणि जेव्हा सेवा करायच्या अगोदर आपल्या मनात विचार येतात की नाही करायचं आहे, जाऊ दे, असं होईल, तसं होईल, वेळ जाईल किंवा काहीतरी होईल, परंतु केल्यानंतर जे काही आत्मिक समाधान असतं आणि जो काही आपल्या आजूबाजूचा ऑरा असतो तो काहीतरी वेगळाच एक ऑरा आपल्या मनामध्ये तयार होऊन जातो. चामुंडा मातेचा आणि श्रीसुक्तेचा सुक्तचा अभिषेक अभिषेक छान अशा पद्धतीने झाला आणि खूप छान वाटतं मनाला, एकदम भारी वाटत असतं.
हरि ओम हिरण्यवर्ण हरणे सुवर्णस्तजाम चंद्रा हिरण्मयी लक्ष्मी जातवेदो मावह स्वाहा. तामाव जातवेदो लक्ष्मी मलपगामिनी यस्य हिरण्यविन्देय गामोशो पुरुषानहं स्वाहा. अश्व.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करून सांगा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. फक्त एवढं आहे, व्हिडिओ थोडेसे ज्या दिवशी यायचा आहे त्या दिवशी येत नाही, व्हिडिओ यायला थोडंसं लेट होतं. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.